आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आता आमच्या पुढं पर्याय पण नाही पाटील साहेब आधीच महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ आम्ही पूर्ण केली आहे मात्र तुमच्या बोलण्यातून हे वाटतं की मराठा समाजाच्या तोंडाला फक्त पानं पुसली आहे त्यामुळे कुठंतरी भवितव्याचा प्रश्न निर्माण होतोय का आणि ही फक्त एक खेळी आहे का नक्कीच राजकारण डोक्यासमोर ठेवून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठ्याच्या मतावर पुन्हा निवडून यायचं आणि मराठ्यांच्याच पोरात वाटलं करायचं मराठ्यांनी यांना निवडून आणायचं मोठं करायचं आणि यांनी इथून इथं आहे तोपर्यंत आम्हाला तुमचे शेत म्हणायचं इथं म्हणजे निवडणुकीच्या काळात आणि तिकडे गेले की त्यांच्या कोण बोलायचं म्हणजे ते लय गरजेचेत म्हणतात म्हणजे जे त्यांना मतदानच करीत नाहीत ते त्यांसाठी चांगले जे मोठं करते आणि हे पुरं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलं आहे पण त्यांना आता येऊन लक्षात आलं असेल की मराठा बदलला आहे शंभर टक्के बदलला आहे आणि खरंच ते शाणे असतील तर त्यांनी आता कालचे मॅटर होऊन तरी ओळखून घ्यावं मराठा खरोखर बदलला आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी त्यांनी करावी आम्ही तर अंमलबाजीने घेतल्याशिवाय आता नाही हटत आहे त्यांनी मनानेच म्हणायला पाहिजे कारण मुख्यमंत्री साहेबांवरती या राज्यातल्या लोकांचा विश्वास आहे ते की ते देतील त्यांनी विश्वासघात होईल असं वागू नये स्पष्टच सांगतो आहे त्यांनी विश्वासघात समाजाचा होईल असं त्यांनीच वागू नये पदाला दुय्यम किंमत द्यावी पण समाजाची त्यांच्याबद्दलची जी भावना आहे ती त्यांनी थोडीसुद्धा ढळू देऊ नये थोडीसुद्धा कारण शेवटी समाजच मोठा असतो ती ती त्यांनी ढळू देऊन त्यांनी मनानेच सांगावं थोडी अपूर्ण आहे शपथ माझी आणखी अंमलबजावणी होईपर्यंत कारण त्या व्यासपीठावरूनच वाशीचे आम्ही सांगितलं होतं या गुलालाच अपमान होऊ देऊ नका आणि त्यांना कोण करत करू देत नसेल तर त्यांनी स्पष्ट नाव सांगावं आणि आपण बाजूला सारखावं हो त्यांनी नाव सांगून की इथं मला अडचणी येतात कोण त्यांना करून देत नाही आरक्षण दिले किंवा तेच करत नाहीत असं त्यांनी सांगावं आरक्षण ते टिकेल की नाही याच्याबद्दल आधीच आहे त्यात आता शरद पवार असं आज म्हणाले की हे आरक्षण टिकेल की नाही त्याबद्दल मला सुद्धा शंका वाटते तुम्हाला काय वाटतं टिकणार आहे का आरक्षण मी कालच सांगितलं आम्हाला त्या शिधीने घेणत नाही ते टिकून येत नाही टिकू आता दिलं गोरगरीबांनी दिलं दोन तीन जणांना लागत होतं शे दीडशे लोक घेणार आहेत दिलं गोरगरीबांनी त्यांना त्यांनी गोरगरीबाला द्यायला पाहिजे होत ते टिकल नाही टिकल तेच नाही पडायचं आम्हाला आम्हाला आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या लेकरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण या ओबीसी आरक्षणातून मिळते आमच्या नोंदी सापडल्या आहेत आम्ही कोणाच हिसकून घेत नाहीत कोणाला धक्का नाही बुक्का नाही काही नाही त्यांचं त्यांनाच हे आमचं आम्हालाच हे कारण आम्ही तिथंच आहे फक्त आमचं ते आत्तापर्यंत खात होते आमचं आम्हाला फक्त ते मिळायला लागलं आता आणि ते आमच्या लेकरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आहे ना आमचे लेकरं केंद्रापर्यंत अधिकारी होतील ना आता मी इथं देऊन कशाला कुठून ठेवता येते आम्हाला ती टिकल नाही टिकल असं प्रत्येकाचं मला तर राजकारण नाही करायचं मी राजकारण फिचकारण करत नाही न सत्ताधाऱ्याकडून ना विरोधकांनी फिरवतो का माझा सगळा दैवत समाज मायबाप मायबाप समाज त्याच्यामुळे आमच्या हक्काचं आम्हाला जे पाहिजे ते मात्र अंमलबाजी आम आता आम्ही मिळवणार आज दिशा ठरवणार आणि आंदोलनाचा प्रयोग सुरू झाला म्हणून समजायचं पाटील साहेब आपण काल बघितलं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आता आरक्षण दिले आणि यानंतर जाहिराती निघतील नोकऱ्यांच्या असतील किंवा इतर जाहिराती जा असतील जा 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 त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाजाला जे आरक्षण दिले त्याचा समावेश असेल ज्या नियुक्त्या असतील त्या आता या आरक्षणानंतर मराठा समाजाचं पण त्याच्यात सहभाग असेल त्याच्यात इन्क्लूड असेल तेवढं पहिले नियुक्त्या दिल्या तर बरं होईल आधी एस बी सीच्या निशी बी सीच्या ते दिल्या तर चांगलं होईल फुकट त्या पोरांवरती बी गुन्हे दाखल झालेले शांततेत बसून ते बी जरा मागे घेतलं ते एक बरं होईल हा आपल्या हातात काही पत्तरवाळी तर आपण दिलं पाहिजे मोकळ्या मनाने सगळं आपल्या ताटावर घेण्यापेक्षा ओली ओली थोड्या सगळ्याला दिलं तर बरं होईल मोगम गुन्हे दाखल केलेत ही तुमचीच आई बहीण होती अंतरवालीतली ही दुसऱ्याची कोणाची नव्हती तिच्या डोक्याच्या छिंदड्या झाल्यात तिच्या अंगातल्या आणखीन गोळ्या निघत नाहीत आणखीन तपासाच असलं द्या एकदा तपासायला जर राज्यातल्या माता माऊली जर माय बहीण समजत असलं तर एकदा या तपासायला आणखीन गोळ्या आहेत असे जवळपास साडेतीनशे चारशे लोक आहेत असे असणारे आणि आकडा सांगतायत वेगळा आणि पोलिसाचा आकडा सांगताय वाढून थोडं या ठेप्यावर तर नसता पोलिसाच्याच गळ्यात हट्टाकून टाकून हिंडायची वेळ येणार आहे तुमच्यावर बघा जरा त्या केसेस मागं घेता येत असले तर हैदराबादचं गॅजेट घेणं म्हणजे काय एखादा परदेशातला ग्रंथ घेणं नाही परदेशातला ग्रंथ उचलून नाही आणायचा म्हणून आता त्याला परदेशाच्या परवानग्या काढाव्या लागत्या आणि आंतरराष्ट्रीयांच्या परवानग्या काढाव्या लागत्या खूप देश ब ब बदलून लांब जावं लागणार आहे गॅजेट घेणं म्हणजे लय मोठा विषय नाही आहे समिती स्वीकारू शकते हैदराबादचं है है। गॅजेट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारू शकते सातारा संस्थांचं स्वीकारू शकते काय केलं तुम्ही लोकांना सांगण्यासारखं केलं काय आधी सूचना तीस आधी काल एवढं मोठं अधिवेशन असून अंमलबजावणीसुद्धा नाही केली आमच्या लोकांचा थोडाही फायदा झाला कालचं अधिवेशनात जनतेला फायदा व्हायला पाहिजे होता तुम्हाला तुम्ही मोठे समजत असताल निर्णय घेऊन जनता नाही ना म्हणत आता किती खुशी व्हायला पाहिजे होती मी मागे सांगितलं तुम्हाला तुम् एकमेकाला जर दिलं तर मग खुश होतो त्याने मला दिलं आपल्याला इथून पाच किलोमीटरवर जायचं आणि एखाद्याने मोटरसायकल दिलं तर आपण खुश होतो त्यांनी दिली मग तुम्ही मोटरसायकल देऊन ते नाराज कसं काय तुमच्या याचा अर्थ तुम्ही मोटरसायकल दिली पण पेट्रोल काढून घेतलं तुम्ही अंमलबाजवणी केली नाही तेच आरक्षण दिलं तुम्ही पण अंमलबाजावणी केली नाही त्याची सगळ्या सोयऱ्यांची कसे लोक खुश होतील तुम्ही हे बी देऊन ते बी दिलं असतं ना आज पंधरा दिवस तुमच्या अंगोरचा गुलाल निघाला नसता पंधरा दिवस मोटर जरी सुरू केल्यास त्या चौकून तुम्हाला धुवायला आणि सोळानी सात दिन जरी घायला असतं गोट्याने तुम्हाला तरी पंधरा दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता ओ छाती ठोकून सांगतो गुलाल निघाला नसता तुमच्या अंगावरच कळू द्या आणखीन तरी आली समजतो बरं होईल तुम्हाला आणखीन बी जनतेचा आहे विश्वास एक दोन दिवस तुमच्यावर एकदा का आंदोलनाची तारीख ठरली बस संपला विषय पाटील तुम्ही म्हटले होते की निवडणुका पोहोतीला जाणार नाहीत किंवा निवडणुका होणार नाही निवडणुका घेणार नाही तुम्ही आता की हा जो निर्णय घेण्यात आला हा फक्त निवडणुकांचा विचार करून जो आहे तो घेण्यात आलाय म्हणजे फक्त जागा निवडून याव्यात व्हावा सरकार यावा यासाठी समाजाचा बळी जातोय का दिला जातोय एकदा एक असं त्याने निवडणुका जवळ आल्यावर दिलं तर अठराला त्याचा फायदा त्यांना त्यावेळेस झाला होता पण आता समाजाच्या लक्षात हे लक्षात आलं त्यावेळेस दिलं होतं ते आरक्षण रद्द झालं ते आरक्षण रद्द झालं आणि तेच पुन्हा दिलं तेच पुन्हा दिलं म्हणून समाजात लक्ष आलं तेच हे पहिले पण आपले पोरं फसलेले त्यावेळेस आपलं मतं घेतले आणि ते टिकलं नाही आपल्याच पोरांचं वाटलं झालं देऊन बी तेच प्रयोग आहे लोकांच्या लक्षात आलं पुन्हा पुन्हा त्यांना ते पहिल्यासारखं मोठे आणजी निवडून एकशे सहा सारखे आणि लोकांचं लक्ष आलं हे बी जाणार दिलंय त्यामुळं आणि याच्यात फरक ओळखावा त्यांनी आता लोकांच्या उत्साहात शान व्हावं समाजाला दोन्ही द्यावं हे दिलंय ते आणि सगळ्या नाही नाही सोयरीच्या अंबलबाजून निवडणूकच घेणार नाहीत ते एवढा मोठा ज्वलंत मुद्दा असतात निवडणूकच राज्यात घेऊ शकत नाहीत हे घेतल्यावर अंबलबाजून झाल्यावर ते निवडणूक येऊ शकते तोपर्यंत तेच घेणार नाहीत मनान बरं विरोधाला विरोध नको म्हणून एकमताने हे जे मंजूर आहे हा कायदा अधिवेशनामध्ये असं शरद पवार म्हणाले म्हणजे मनात नसतानाही विरोध केला नाही असं म्हणायचंय का त्यांना तुम्हाला असं वाटतंय का विरोधाला विरोध नको म्हणून फक्त एकमताने मंजूर केला का नाही नाही बघा माणूस कधी एकमताने ठरावपास करतो समोर त्याचा फायदा नसल्यावर किंवा मग त्याचा फायदा असल्यावर आता सत्ताधाऱ्यांचा फायदा असन म्हणून तिकडून बोलले यांचा नसन त्याच्यात फायदा पण यांना माहीत असन की जनतेचा फायदा होत नाही याच्यात मग हा म्हणाल का हरकती असं ठिकाणी तुम्ही तसे पत्र दिले का सगळ्यांनी की सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणी करावी त्याबद्दल आम्हाला मत मांडायचे तुम्हाला बोलू दिलं नाही तर पत्र दिले तरी दिलेत का तुम्ही दाखवा आम्हाला सगळे आमदार मराठ्यांना दाखवा आता याड्यातच काढू नका बोलू दिलं नाही आणि ज्यावेळेस बोलायला जागा होती नागपूरला तेव्हा किती आमदार बोललेत हे मराठ्यांच्या डोक्यात फिट नाव आहेत बोललेले मराठ्यांकडून आणि न बोललेली ते नाही तर कागदवर लिहूनच ठेलेत तिथं तर बोलायला जागा होती तेव्हा तर पन्नास टक्क्याचे वर बोललात आता बद्दल बोललात का दाखव हे बघा काय असतं थोडी डोक्यातली हवा कमी के केली पाहिजे थोडी ज्या जनतेनं मोठं केलं त्यांच्याबद्दल आपण काय केलं थोडी हवा कमी के केली पाहिजे डोक्यातली आमचं कोणीच काय करू शकत नाही म्हणजे मोठंच आहे नाही केलं तो कोणी काय करू शकत नाही तो कोण लागून गेला रे तो कोणीच काही करू शकत नाही ही कोणती भाषा तुम्ही तो आमदार आहे मंत्री आहे म्हणून मग कोणीच काही करू शकत नाही आणि तुला हे कोणी मोठं केले आहे ते आणि यांच्या पुढं तो कोणीच काही करू शकत नाही आणि ते यांना शिकायला लागला होईल तो आम्हाला गोरगरीब मराठा मग कोणीच काही करू शकत नाही तो या संघ वेळ पडली ना तो कुटुंब तो हे पुतणे तेच घेऊन हिंडा लागणार रे तुला डांबरी हा थांब थोडं नाही त्यांच्या माहित समाजाची भावना आहे काय ते त्यांचा ते, अधिकार आहे समाजाला काय अधिकार आहे का नाही त्यांना वाटत असल त्यांना त्यांना वाटत असल ना की आम्ही यांना मोठं केलंय आमच्या पोराच्या बाजून हे उठला नाही याची गरज काय मी म्हणतो त्याला इतकं मोठं केलं त्याची गरजच काय आपल्याला आपल्याला लग्नाला लिहावा ते काय वावरत ना, ना हो गर येत नाही खबर आपल्या ना आऊत येत नाही ना शंभर रुपयाचा बाजार घेऊन देत नाही हा कामाचा काय आहे नेमक्या आपल्या उलट त्याच्या अंगोवरचे पांढरे कडक कडक कपडे आहेत ना ते माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे हो नसता तुला ठेगळ्याचेच कपडे घालावं लागले असत ध्यानात ठेव हवा आणखी नाही देऊ नको मागं उळून बघ थोडा विचार कर ज्या ज्या समाजाने ज्या ज्या वेळेस एखाद्याला डोक्यात घेतलं ना त्याला आणखीन गुलाल लागून दिलेलं नाही आणखीन हां घटनाद्ध उद्धव बापट एका मुलाखतीमध्ये काल म्हणाले की ते म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे आरक्षण आहे ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे त्यामुळे ते टिकत नाही आणि आज आधीचे सुद्धा त्यांनी नियम सांगितले आहेत पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जी मागणी करताय ज्या पद्धतीने ओबीसी मधनं समावेश केला जाऊ शकतो मराठा समाजाचा ते केलं जाऊ शकतं आणि त्याच्यामध्ये क्रिमिलरची अट घातली जाऊ शकते जेणेकरून ज्यांना खरंच गरज आहे त्यांना ह्याचा लाभ मिळेल आणि बाकी ज्यांना ज्यांना गरज नाही त्यांना मिळणार नाही तुमचं काय मत सरांचं बरोबर आहे की ते पन्नास टक्क्याच्या वर जात आणि आता का ती काय प्रक्रिया होणार कशी कसे होणारे भोसले साहेबाच्या समितीचा अहवाल आला आहे का नाही त्याचा अभ्यास झाला आहे का नाही ते दाखल केली का नाही कारण त्याच्यात नुसतं मराठा समाज मागास सिद्ध करणं एवढाच प्रयोग नाही आहे त्याच्यात दहा अकरा प्रयोग आहेत ते सगळे केलेत परिस्थिती कशी दाखवली न्यायालयाला कसं सांगणार सगळ्या कलमाला धरून ते ज्यांच्या बाकीच्या त्रुटी भरल्यात का नुसतं मागास सिद्ध केलं म्हणजेच मिळालं असं नाही पण जाऊ न मला त्या लाफड्यात पडायचंच नाही ते आरक्षणच आम्हाला पाहिजे नाही तर मी काय सांगत बसू ते लफलं ते, दू ते, ते <laughs> दो ते दोघं गती घाला पाहिजे आणि ते शंभर दीडशे जण ते आवड्याला पाहिजे इकडं करोडाला आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबाजवणी पाहिजे आता लोक बारा एक वाजेपर्यंत येतील तेच ऐकणार आहेत काय असतं इथे

परंतु मी तरी कोणासाठी करतो समाजासाठीच करतो आहे जीव डावावर लावतो आहे तुम्ही म्हणता तसं समाज समाजसाठीच लावतो आहे मी कुठं स्वस्वार्थासाठी लावतो आहे आज सगळं ढकलून दिलं आहे मी संसाराची राख रांगोळी माझ्या तोंडाने म्हणण्यापेक्षा माझं कुटुंबच ढकलून दिलं आहे बाजूलांनी मी काय कमी करतो आहे समाजसाठी उपचार सोडलेत समाजासाठीच समाजाला न्याय मिळावा म्हणूनच परंतु न्यायालयाचा अवमान करायचा नाही न्यायालयाचा सन्मान करायचा आहे म्हणून रात्री परत वकिलांची एक टीम आले होती मुंबईचे पण होती इल्ली पण होते की हे करायचं सांगितलं मी त्यांना ठीक आहे सन्मान करून न्यायालयाचा मी आज उपचार घेईन म्हणून कारण मी कायद्याचा आदर करतो चला धन्यवाद पंचावन्न साठ टक्के राज्यात आम्हीच आणि निवडणूक घेऊन काय करी। करीन का करीन काय आम्हीच पाच सात कोटी येतं निवडणूक घेऊन करीन काय ते घेणारच नाही कारण मराठा आरक्षण हा ज्वलंत मुद्दा या राज्यात केंद्र सुद्धा सांगू शकतं त्यांना नका घेऊन मोदी साहेब सुद्धा सांगू शकते अमित शहा साहेब सुद्धा सांगू शकते, शकते मराठ्यांचा आधी प्रश्न मार्गी लावा आणि मग निवडणुका घ्या गडबड करू नका तुम्हाला इकडं चालले तर आकडा गुण गुणायला गुणा हे करते ते प्लस, प्लस जोर आहे इतके आले पाहिजे याबारे ना इकडं मराठा मंडकर पाहिजे तितकं आले पाहिजे तुला गप्पा तर अशा ठोकी देत आकड्यावर आकडे जोडी येत निवडणुका नाही होणार तेच घेणार नाहीत आम्ही कुठं म्हणतोच नाही होणार तेच घेणार नाही इत, चला नाही सांगितलं की आमची माणसं नाही करत मराठा समाज आम्हाला विद्यार्थ्यांची जाणीव म्हणून तर आम्ही त्या दिवशी सांगितलं ना जरी रास्ता रोखा केला तरी पहिला रस्ता त्यांना द्यायचा आणि आता तर नाहीच आहे ना परीक्षा जरी सुरू झाल्या तरी नाहीच आहे कारण आमचा मराठा समाज असं नाही आरमोठपणा करायचा म्हणून नाही करत पण एकदा उतरलं की आठत माग आता पहिले म्हणाची मराठी एक होत नाहीत आणि एकदा जर झाले तर ते युद्ध जीव कुस्तर माघारी येत नाहीत हां टिळाचं लावून येतात कपाळाला अशी जाती माघारी नाही फिरत टिळाचं लावून माघारी येणार बिगर टिळ्याचं उघडं कपाळ घेऊन मराठी माघारी फिरतच नाहीत म्हणून तर सहा झाले आंदोलन सुरू आहे एकदा सुरू केलं शेवटपर्यंत त्याचा मार्ग निघूस तर माघ हटायच नाही केलं महिनाभर पंधरा दिवस बंद केलं परत पंधरा दिवस सुरू केलं सलग सुरू आहे अंबलबाजवून तर आणखीन आहे सलग सुरू राहणार आहे म्हणजे त्याला युद्ध म्हणतात युद्ध असं होतं का का लढायला गेल्यावर घंटाभर लाडा थांबरे मला जशी का आता मला पाणी पिऊन उशी झोप होतो परत सुरू करू आपण तू त्या लिंबाखाली झोप मी या आंब्या झाडाखाली झोप होतो सुरू सुरू मग त्याला सहा महिने लागू दोन महिने लागू पंधरा दिवस लागू नाही तर एका घंट्यात मिळू एक तर ते आऊट नाही तर आपलं आपण आऊट असं युद्ध होतं पहिलं तसंच आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा कावा आणि विचार घेऊन आपला तो झपका चालू आहे सुरू करायचंच नाही आणि केलं ना मग त्या आंदोलनाला तीन दिवस लागू चार दिवस लागू सहा महिने लागू तेव्हा यश आणल्याशिवाय मग आठायच नाही मराठ्यांना विजयाचा टिळा घरी लावून जायची सवय आणि ते मराठी आम्ही आहेत चलो धन्यवाद <laughs>